नमस्कार मैत्रिणी, कशा आहे तुम्ही? सगळ्यांना गुड मॉर्निंग. आज करू आपण मग मसुराची डाळ, हरभऱ्याची डाळ आणि मुगाची डाळाची भजी. ह्या डाळी ना रात्रीच भिजवल्या होत्या, अशा मस्त भिजून याचं निथरून ठेवल्या होत्या. त्यासाठी हिरव्या मिरच्या, लसूण, जिरं, आलं, चवीनुसार मीठ. आता आपण काय करू, मिक्सरच्या याने डाळ वाटून घेऊ आधी मिक्सरच्या भांड्यामध्ये. मुगाची डाळ मसुराची एकत्रच वाटायची. त्याच्यात आहे ना जिरं टाकू, लसूण, आलं, मिरच्या वाटून घेऊ. तर याच्यात आहे ना चवीनुसार मीठ, मिरच्या, लसूण त्याच्यात हे ना आता कालून घेऊ आपण. थोडंसं सोडा खार घालून घेऊ. आपलं तेल तापतंय.
आपलं बेटर असे मस्त तयार झालं आहे. आता करू आपण भजे. बारीक गॅसवर तळून घ्यायचे, कारण की तेल तापत ठेवलं होतं आधी. मस्त आपले मूग भजे तयार आहे. मूग, मसूर आणि हरभऱ्याच्या डाळीचे भजे असे मस्त छान झालेले. आता हे ना आपण प्लेटमध्ये काढून घेऊ. चला तर मैत्रिणींनो, गरम गरम मूग भजे खायला या. आवडले तर लाईक करा, शेअर करा, कमेंटमध्ये सांगा मुगाचे भजे कसे झाले, कमेंटमध्ये सांगा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. माझ्या नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटेल. आवडले तर लाईक नक्की करा. धन्यवाद.